एखादा इमॅच्युअर्ड मनुष्य, अपरिपक्व माणूस एखाद्या पदावर जातो आणि भ्रम होतो, तेव्हा असा तो भ्रमित होऊन फिरायला लागतो. आता माझ्यासारख्याला जर तुम्ही विचाराल तर एक ग्रामीण भागामध्ये म्हण आहे. म्हण काय आहे की शिकाळ्यामध्ये लोणी आहे. अलीकडच्या काळामध्ये भाऊ राजकीय जीवनामध्ये माणसांना पद आणि प्रतिष्ठा मिळाली की माणूस बेफाम होत चाललेला आहे आणि त्याला असं वाटतं की हे मी निर्माण केलंय, हे माझ्या कौशल्यानं मी मिळवलंय आणि माझ्या हिमतीमुळे मी हे केलंय. हा जो भ्रम तयार होतो त्यामुळे माणसं बेताल व्हायला लागलेली आहेत. हे दिलंय ते लोकांनी दिलंय, लोकांच्या कामासाठी दिलंय, हा विसर माणसांना पडत चाललाय. आणि त्याचं उदाहरण तुम्ही पाहिलं असेल तर आपले नवनियुक्त खासदार तुमच्या इथं भाषणाला आले आणि त्यांनी सांगितलं की माझा पाठिंबा यांना आहे आणि मी निवडून आणणार. त्याच्यानंतर 8-9 दिवसापूर्वी आमच्या तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला, अजितराव घोरपडेंना त्यांनी सांगितलं. पुन्हा परवा दिवशी एक सुप्रियाताई जयंत पाटील यांचा कार्यक्रम झाला, सांगितलं की मी रोहित पाटलांना आमदार करणार. म्हणजे एखादा इमॅच्युअर्ड मनुष्य, अपरिपक्व माणूस एखाद्या पदावर जातो आणि भ्रम होतो तेव्हा असा तो भ्रमित होऊन फिरायला लागतो.
तसेच गोरगरीब गरजूंना जी मदत केली जाते त्याबद्दल त्यांनी कौतुक करत मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या.
आता माझ्यासारख्याला जर तुम्ही विचाराल तर एक ग्रामीण भागामध्ये म्हण आहे. म्हण काय आहे की शिकाळ्यामध्ये लोणी आहे, उडी मारून काय बोक्याला घावत नाही अविनाशराव, पण शिकाळच तुटलंय त्यामुळे लोणी घाललंय. त्यामुळं थोडस आपण भान ठेवलं पाहिजे, लोकांचं प्रतिनिधित्व करतोय आणि हे लोकांनी दिलेलं आहे. ज्या दिवशी निकाल लागला, जाती पातीच्या धर्माच्या आधारावर इलेक्शन झाली, अपयश आलं, दुसऱ्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो. काम करणं आपला धर्म आहे, पण सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊन ज्यावेळी काम करतो त्यावेळी माणसाला दुःख होत नाही भाऊ. हे दिलेलं लोकांनी दिले, लोकांसाठी सेवा करण्यासाठी, त्यांचं काम करण्यासाठी दिलंय. आणि हे कुणाचं तरी काल होतं, आज कुणाचं तरी आहे, उद्या कुणाकडे तरी जाणार आहे. हे समजून घेऊन ज्यावेळी माणूस काम करतो त्यावेळी त्याला दुःख होत नाही. त्याच्यासाठी प्रयत्न असला पाहिजे, पण प्रयत्नातनं आपणाला त्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही थराला जाऊन ज्यावेळी माणूस काम करायला लागतो त्यावेळी त्यातलं सत्व निघून जातं, त्यातली सगळी मजा निघून जाते आणि मग ते माणसाला दुःखाला कारण ठरायला लागतं. अलीकडच्या काळामध्ये आपण बघतोय या सगळ्या गोष्टी घडत असताना कुणी काय स्टेटमेंट दिलं, कुणी काय केलं, ज्याच्या त्याच्या परीनं जो तो राजकारण समाजकारण करतो. वैभव दादा, मंगेश अण्णांनी सांगितलं की शेवटचा श्वास असेपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. अशी माणसं आता थोडी राहिली आहेत.
चाललेल्याच्या सोबती राहणं, जे उगवतंय त्याला नमस्कार करणं, ही थोडीशी प्रवृत्ती बळावत चाललेली आपण सगळी मंडळी पाहतोय. या सगळ्या गोष्टी आपण समाजाच्या दृष्टिकोनातून पाहिल्या तर या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणानं समजून घेणं गरजेचं आहे. या संस्थेच्या